जय गजानन, श्री गजानन.
आपला परिचय?
मी ज्वारसिंग प्रतापसिंग आसोले, राहणार मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
संस्थानचे कोण संचालक, विश्वस्त?
माजी अध्यक्ष.
माजी अध्यक्ष. तुमचे श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव वरून पायदल दिंडी सोहळा दरवर्षी निघत असतो. तर यावर्षी किती तारखेला निघाला?
या वर्षी 14 तारखेला गावातून मिरवणूक निघाली आणि 15 तारखेला गावाच्या बाहेर प्रस्थान झालं.
निघाला. बाहेर ठीक आहे. तुम्हाला हा दिंडी सोहळा आज अकोल्यामध्ये आहे. आता किती दिवस अकोल्यामध्ये राहणार आहे?
अकोल्यात 3 दिवस.
3 दिवस राहणार आहे. बघा, आज अकोल्याकरांना तुम्ही किती दिवस, 3 दिवस महाराजांच्या दर्शनाचा लाभ देणार आहात.
आहो.
किती जणांची विश्वस्त तुमची समिती आहे?
9 जण आहेत.
9 जणांची. पूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार तुम्ही किती साली केला?
2000.
2000 साली. त्यापूर्वी मंदिराचं कसं काय, दिंडी सोहळा कोण्या वर्षापासून सुरू झाला?
दिंडी सोहळा 2003 पासून चालू.
2003 पासून सतत सुरू आहे.
हा.
सतत सुरू आहे.
21 वर्ष.
21 वर्षापासून श्री गजानन महाराज पादुका संस्थान श्री क्षेत्र मुंडगाव श्री क्षेत्र पंढरपूर हा दिंडी सोहळा सुरू आहे. अविरत अखंड वारी श्री क्षेत्र मुंडगाव पासून तर पंढरी पर्यंत सुरू आहे. आज आपल्यासोबत श्री गजानन महाराज पादुका संस्थानचे विश्वस्त श्री जवाहरसिंग आसोले आहेत. संस्थान दिंडी सोहळा संस्थांनी सुरू केला आणि सगळ्या वारकऱ्यांना सेवेची संधी, भक्तांना संधी प्राप्त करून दिली. त्याबद्दल पुढे पंढरपुरामध्ये किती दिवस मुक्काम राहील दिंडीचं?
11 दिवस.
11 दिवस वारीला. तिथं काय काय कार्यक्रम आहेत? कीर्तन,
कीर्तन,
हरिपाठ, हरिपाठ, कीर्तन, काकडा.
हरिपाठ, काकडा.
पंढरपुरामध्ये जाऊनही अध्यात्म आणि पांडुरंगाच्या सानिध्यात 10 दिवस गजानन बाबा राहणार आहेत आणि त्यांच्या मागे या विश्वस्त मंडळीच्या अथक प्रयत्नांनी हे पायदल दिंडी सोहळा आणि भक्तांचं दर्शन आज गेल्या 21 वर्षापासून घडत आहे. त्याबद्दल तुम्हाला दिंडी सोहळा आता निघत आहे त्यावेळेस तुम्हाला कसं वाटत असेल?
आनंद वाटतो.
आनंद वाटते. बघा, संस्थांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष असतील, विश्वस्त कमिटी असेल, त्यांना सोहळा सुरू करण्याच्या 2-3 महिन्यापासून आधीपासून उत्सुकता असते की वारी कधी निघणार, वारी कधी निघणार. त्याचबद्दल नाही तर सगळ्या काम बाजूला ठेवून संस्थांचे विश्वस्त दिंडी सोबत राहतात. आज त्यांनी आपल्याला सोहळ्याबद्दल बरीचशी माहिती दिली, त्याबद्दल मी श्री गजानन महाराज पादुका संस्थान क्षेत्र मुंडगाव विश्वस्त मंडळ यांचे आभारी आहे. जय गजानन.
जय गुरु.